व्यक्तीचे श्रेष्ठत्व जन्माने नव्हे तर त्यांच्यातील तत्वांतून ठरते, असे सांगणारा महानुभव हा एकच पंथ असून येथे सर्व माणसे समान आहेत. ज्या ठिकाणी दंभ निर्माण होतो तेव्हा धर्मात अपप्रवृत्ती येतात. प्रत्यक्ष असणे व दिसणे यातील भेद संपतो तेव्हा दंभ संपतो, त्याचवेळी समाजात परिवर्तन घडू शकते, अशी शिकवण महानुभव पंथातील संत संघात दिली जाते. गेल्या 24 मार्चपासून बारगाव पिंपरी मार्गावर असंख्य महंत, प्रवर्तक, वासनिक यांच्या सहभागातून सत्संग आयोजित करण्यात आला असून त्यास मंगळवार दिनांक 18 एप्रिल रोजी बारगाव पिंपरी येथील दत्तात्रय रामचंद्र गोसावी यांनी सहपरिवार भेट दिली आहे. सिन्नर बारगाव पिंपरी रस्त्यालगत पुंजाभाऊ सांगळे यांच्या सांगळे मळा येथील सह्याद्री फार्म हाऊस येथे पुणे येथील जाधववाडी देवदत्त आश्रमाचे संचालक तथा संस्थापक आचार्य प्रवर परमपूज्य मोठे बाबा आकुर्लेकर व त्यांच्या समवेत सुमारे 2000 शिष्य मंडळींनी 25 मार्च रोजी पुंजाभाऊ सांगळे यांच्या कुटुंबियांच्या आमंत्रणाला मान देऊन या ठिकाणी महानुभाव पंथीय भव्य सत्संग सोहळा सुरू ठेवला. सुमारे एक महिना हा सत्संग सुरू ठेवला असून यात वाम मार्ग, व्यसनापासून दूर राहणे, महानुभाव पंथ कसा आहे, त्यातील भक्ती मार्ग याबाबत दररोज विविध प्रवर्तकांनी भाविकांना मार्गदर्शन केले. या सत्संगाची सांगता 22 ते 25 एप्रिलपर्यंत होणार असून सांगतेच्या दिवशी सिन्नर शहरातून भव्य अशी मिरवणूक पार पडणार आहे. त्यामुळे मंगळवार दिनांक 18 एप्रिल रोजी महानुभाव पंथीय प्रचारक दत्तात्रय रामचंद्र गोसावी यांनी या सत्संगास भेट दिली. देवाला विडा अवसर अर्पण करून बाबांचे मनोभावे दर्शन घेतले. या प्रसंगी पुंजाभाऊ सांगळे, ताराचंद्र खिवंसरा, कल्याबाई सांगळे, ज्ञानेश्वर धात्रक, दत्तात्रय रामचंद्र गोसावी, मीराबाई गोसावी, सागर गोसावी, माधुरी गोसावी, सार्थक गोसावी, जिजाबाई धात्रक आदींसह भाविक भक्त उपस्थित होते. यावेळी जाधववाडी येथील महानुभाव पंथीय आश्रमाचे भाविक यांनी या सत्संग व मार्गबाबत सविस्तर माहिती दिली. SN न्यूजसाठी रोहन भावसार.
आमचा आश्रम पुणे जिल्ह्यामध्ये जाधववाडी म्हणून गाव आहे. नारायणगाव पुणे पुणे नाशिक रस्त्यावर नारायणगाव म्हणून गाव आहे. त्या गावापासून साधारणतः पूर्वेस 8 ते 10 किलोमीटर अंतरावर जाधववाडी म्हणून आमचं गाव आहे. त्या ठिकाणी आमचा मोठा आश्रम आहे. त्या आश्रमात साधारणतः 2 ते 2,500 साधू मंडळी आपली ध्यानधारणा, तपस्या साधना करत असतात आणि आमचे ती ध्यानधारणा किंवा तपस्या साधना कशी करावी, ईश्वरीय भक्तीचा मार्ग कसा अवलंब करावा, यासाठी आमचे श्री मोठे बाबाजी परमपूजनीय आचार्य प्रवर श्री अंकुळनेरकर बाबा जाधववाडी यांचे आम्ही सर्व अनुयायी मंडळी आहोत. आणि या ठिकाणी सध्या आम्ही बारगाव पिंपरी रोडवर सांगळे फार्म हाऊस आहे, त्या ठिकाणी आचार्य प्रवर श्री जाधववाडीचे मोठे बाबा व त्यांच्या समवेत जवळपास <clears throat> 1500 साधू संत मंडळी यांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. इथं या ठिकाणी आगमन व्हावं म्हणून आमच्या पंथाचे जे उपदेशी आहे, अनुयायी आहे, असे सद्भक्त पुंजाभाऊ सांगळे आणि त्याचप्रमाणे सद्भक्त कलाबाई सांगळे आणि उदयभाऊ सांगळे व शुभांगीताई सांगळे आणि शीतलताई सांगळे या सर्व भाविक सद्भक्तांच्या आग्रहास्तव आणि त्याचप्रमाणे या आणखीनही आमचे सद्भक्त आहेत, जसे आमचे ननवरे भाऊ, सद्भक्त ननवरे भाऊ आहे किंवा माननीय बाळासाहेब सानप आहे, या सर्वांच्या आग्रहाखातर आणि विनंतीला मान देऊन या ठिकाणी मार्ग आलेला आहे. आता या ठिकाणी मार्ग येतो, ही मंडळी मार्गाला आमंत्रित करते, तर मूळ उद्देश काय असतो याच्यामध्ये की मार्ग किंवा आश्रम ही साधू संत मंडळी ज्या ज्या ठिकाणी जाते त्या त्या ठिकाणी आम्ही संत त्याला थोडक्यात असं संत मेळावा म्हणतो. मग त्या ठिकाणी आम्हाला उपदेश दिले जातात किंवा जी बाहेरगावावरून नामधारक वासनिक मंडळी आलेली असते त्यांनी आपल्या जीवनात राहून परमेश्वर भक्तीचा मार्ग कसा अवलंब करावा, परमेश्वराची भक्ती कशी करावी आणि ती भक्ती करत असताना सप्त दुर्व्यसनापासून कसं लांब राहावं. मार्गाचं सांगता समारोप हा अजून तारीख निश्चित झालेली नाहीये, तरी 22 ते 25 या दरम्यान, 22 ते 25 एप्रिल या दरम्यान इथला सांगता समारोप सोहळा आयोजित केला जाणार आहे. आणि या दरम्यान आचार्य प्रवर श्री मोठे बाबाजी माजी गुरुवर्य यांची भव्य अशी सिन्नर शहरातून मिरवणूक आयोजित केलेली आहे आणि ती मिरवणूक निघणार आहे. आणि दुसऱ्या दिवशी या ठिकाणी आचार्य प्रवर श्री मोठे बाबाजींचं ज्ञानपर प्रबोधन आणि प्रवचन पण आयोजित केलेलं आहे.